गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तर आज आम्ही चाललो आहोत पळसदरीला. सगळ्या मैत्रिणींचा आमचा प्लॅन ठर झाला होता की आज सुट्टी आहे पंचवीस तारखेची, तर जाऊया आपण पळसदरीला. तर आम्ही पळसदरीला कशाला चाललो आहोत ते तुम्हाला पुढे समजेलच, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ जरूर पहा. मी कांजूरला राहते, बाकीच्या जणी कल्याणवरून येणार होत्या, तर काही जणी ठाण्याला भेटणार होतं. तर माझी आई आणि बहीण मला ठाण्याला भेटणार होती. ठाण्यावरून खोपोली ट्रेन आम्ही पकडणार होतो आठ चौदाची. माझ्या घरापासून कांजूर स्टेशनपर्यंत आम्ही चालतच चालले आहे. म्हटलं सकाळी सकाळी थोडासा वॉक पण होईल. खोपोली ट्रेनला भरपूर गर्दी होती आणि काय झालं, चढता चढता माझ्या हातातून ना फोनच पडला, कारण की कोणाचा तरी धक्का लागला असेल, त्यामुळे ना फोन माझा बंदच झाला आणि मला खूप टेन्शन आलं, आता मी पुढचे व्हिडिओ कसे काढू.
हाय तर करा.
पण पळसदरीला उतरल्यानंतर आम्ही एकमेकींना फोन करायला म्हणून फोन मी चालू करून बघितला, तर खरं सांगते, स्वामींची कृपाच म्हणून समजायची माझ्यावर झाली की माझा फोन चालू झाला.
या आमच्या मॅडम इकडे व्हिडिओ काढ.
आणि मग तिथे गेल्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले, मला भरपूर सबस्क्रायबर भेटले. कसं असतं ना, आपल्याला ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांची आपल्याला नावंसुद्धा माहीत नसतात, त्यांचे चेहरेही माहीत नसतात, पण अचानक जेव्हा आपल्या ते समोर येतात आणि आपल्याला सांगतात की मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे, मी तुमचे व्हिडिओ पाहते, तुमच्या व्हिडिओला लाईक करते, हे ऐकल्यानंतर मला खूप सारा आनंद झाला. सगळ्याजणी आम्ही गप्पा गोष्टी करत आता निघालो आहोत स्वामींच्या मठाकडे. तर मठाकडे जाता जाता ही छानशी विहीर आम्हाला दिसली. विहिरीचं पाणी कसं आहे ते बघायला आम्ही सगळ्याजणी जमलो. आता विहीर कशी जास्त करून आपल्याला दिसत नाही, खेडेगावातच आपल्याला विहिरी दिसतात. तर आमच्या गावीसुद्धा एक विहीर आहे आणि त्याच विहिरीचं पाणी अजूनही आम्ही गावी गेल्यानंतर पितो. पण कसं आहे, पाण्याची सोय आता नळाद्वारे होते, पण ज्या वेळेला नळ नव्हते की नाही त्यावेळेला आम्ही अशाच प्रकारे विहिरीतून पाणी असं काढायचो आणि मग हंडे हंडे भरून असं डोक्यावर घेऊन घरी पाणी न्यायचो. तीच आठवण मला त्या बाईला बघितल्यानंतर झाली. पाणी नेणाऱ्या त्या बाईकडे पाहून मावशी तर म्हटल्या की आपल्याला आता जाता जाता भरलेली घागर बे दिसली म्हटल्यानंतर आपला सगळा दिवस असा शुभ जाणार. आपल्याकडे एक प्रथा आहे, तुम्हाला माहीतच असेल कदाचित, की आपण कोणत्या शुभ कार्याला जात असताना एखादी समोरून आपल्या जर घागर भरलेली कोणी एखादी स्त्री आली तर त्या स्त्रीच्या मडक्यामध्ये किंवा काय हंडा म्हणा असो, त्या हंड्यामध्ये आपण पैसे टाकतो. आपल्याला ते शुभ असतं, म्हणजे आपलं कोणतं कार्य हे चांगलं सुरळीत होतं, त्यामध्ये कोणतं अडचणी येत नाही. असंच प्रत्येकाचा एक समज आहे, तसाच आमचा पण आहे. तर त्या मावशी असंच म्हटल्या की आता आपला दिवस सगळा चांगला जाणार आहे. आणि नंतर आम्ही पोचलो इथे स्वामींच्या मठाकडे. मी मगाशी तुम्हाला घरातून निघताना म्हटले होते की आम्ही चाललो आहोत आज पळसदरीला. तर पळसदरीलाच हा स्वामींचा मठ आहे. जर तुम्ही कधी गेला नसाल तर जरूर एकदा जाऊन बघा. आत गेल्यानंतर दुकानांची अशी लाईन आहे. या दुकानांमध्ये स्वामींचे फोटो, मूर्ती, तसेच आपण जप करण्यासाठी जे माळ वापरतो त्या आहेत. बरंच काही काय आहे इथे विकायला. या दुकानांच्या जवळच पाण्याचे नळ आहेत. येथे आम्ही सगळ्यांनी पाय धुतले आणि नंतर आता आम्ही चाललो आहोत स्वामींच्या मठात.
तर इथे बघा, हे महाप्रसादाची वेळ म्हणून असा एक बोर्ड लावला होता. त्यावर लिहिलं होतं की गुरुवार, रविवार आणि पौर्णिमा या दिवशी महाप्रसाद भेटेल. जवळच इथे दादांची पवित्र समाधी आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं. आत जाण्यासाठी भरपूर गर्दी होती, कारण की पंचवीस तारीख ख्रिसमसची सुट्टी होती. दर्शनासाठी आम्ही सगळ्यांनी लाईन लावली, कारण जास्त गर्दी होती. सुरुवातीला इथे जाताना दादांची पादुका आहेत, प्रतिमा आहे, त्याचं आम्ही दर्शन केलं. नंतर गणपतीची मूर्ती आहे, मूर्तीचंसुद्धा आम्ही दर्शन केलं. आणि आतमध्ये मला काही व्हिडिओ काढता आला नाही, कारण की मोबाईल मला बंद करावा लागला. पण मला ही स्वामींची मूर्ती पाहून अक्कलकोटची आठवण झाली, कारण अक्कलकोटलासुद्धा आम्ही गेलो होतो, तर तिथेच अशीच मूर्ती आहे. आणि ही स्वामींची मूर्ती पाहून मला सेम तीच वाटली आणि असं वाटलं की आपण अक्कलकोटलाच आलो आहोत. तर ह्या मठाचे काम कसं बावीस दिवसामध्ये पूर्ण केलं आहे, कारण की असं म्हणतात की स्वामींनी इथे बावीस दिवस वास्तव्य केले होते आणि त्यामुळेच या मठाचं कामसुद्धा यांनी बावीस दिवसातच पूर्ण केलं. हे मठ खूप मोठं आहे आणि ह्या मठामध्ये अशी मोठी जागा आहे जिथे बसून आपण जप वगैरे करू शकतो. तर आम्हीसुद्धा सगळ्यांनी इथे बसून जप केला, आराधना केली आणि खालीसुद्धा इथे जागा आहे, तिथेसुद्धा तुम्ही माळेचा जप करू शकता. स्वामींच्या मठामध्ये गेल्यावरती माझं मन इतकं प्रसन्न झालं. आणि हे खरं आहे, आपण एखाद्या मंदिरात गेलो किंवा मठातही गेलो तरी आपलं मन इतकं प्रसन्न होऊन जातं, आपल्या कोणत्या चिंता असतील त्या सगळ्या आपण विसरून जातो आणि एकदम असं तल्लीन होऊन जातो मठामध्ये गेल्यावर. लग्नाच्या आधी आम्ही जेव्हा कल्याणला राहत होतो तेव्हा तिथे मठ आहे, अजूनही आहे. तर त्या मठामध्ये दर गुरुवारी मी जायचे, आरती वगैरे असायची. आरती झाल्यानंतरच मी घरी यायचे. हा माझा नित्यक्रम असायचा. पण आता कसं इथे मी जेव्हा नंतर लग्न होऊन आले तर घाटकोपरला काही मठ वगैरे नव्हता. पण इथे आता कांजूरला आले तर आहे इथे मठ. दर दर गुरुवारी मी जाण्याचा प्रयत्न करते. कधी कधी होतं माझ्याकडून की मला नाही जाता येत, पण मग घरीच तेवढं मग जप वगैरे करते. इथे स्टॉल होते, तिथे स्टॉलवरती कोणाला काही घ्यायचं होतं त्यांनी घेतलं. आता आम्ही परत निघालो पळसदरी स्टेशनला. पण सकाळी आम्ही लवकर निघालो होतो, त्यामुळे नाश्ता वगैरे काही केला नव्हता कोणीच. भूक लागली होती म्हणून इथे एक नाश्ता सेंटर होतं, तिथे आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. वडापाव, पोहे असा आमचा नाश्ता झाला. काहींनी पेरू घेतले होते, काहींनी बोरं वगैरे. सगळे लहानपणाची आठवण झाली आम्हाला हे खाताना. बोरं खायला आता जमत नाही, कारण की थोडं जरी बोरं खाल्ले ना तर माझे दात आंबतात. पण आज मी बोरं खाल्ली आणि पेरूसुद्धा खाल्ला, कारण सगळ्यांबरोबर खायला खूप मजा येते खरं तर. आम्ही आता पोहोचलो पळसदरी स्टेशनला, तर तिथे ट्रेन लागलेलीच होती आणि घाई गडबडीत आमची गंमतच झाली. ज्या ट्रेनमध्ये आम्ही चढलो होतो ना, ती ट्रेन चालली होती कर्जतला आणि इथून पुढे आम्हाला जायचं होतं खोपोलीला. पण आम्ही चुकून कर्जतच्या ट्रेनमध्ये बसलो. पण जेव्हा आम्हाला समजलं की ही कर्जतवरून परत खोपोलीला जाणार आहे, जर तुम्हाला खोपोलीला जायचं असेल ना तर डायरेक्टली तुम्हाला मुंबईवरून क खोपोलीला जायला ट्रेन नाही भेटली तरी काही टेन्शन नाही घ्यायचं.
कर्जतवरून खोपोलीला जाणाऱ्या बऱ्याच ट्रेन जातात, त्या ट्रेनमध्ये तुम्ही खोपोलीला जाऊ शकतात. पण पुढे आम्ही जाणार आहोत खोपोलीला, तर पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवणार आहे आम्ही खोपोलीला कुठे गेलो होतो आणि काय केलं. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.